जो लातूरच्या जनतेनी सतरा आणि मध्ये ज्या स्थानिक स्वराज्याच्या सर्व निवडणुकांमध्ये जो आशीर्वाद रूपी जे मतदान केलं होतं त्याचं फलित हे आपल्या लातूर जिल्ह्याला त्या ठिकाणी मिळणार आहे ती आनंदाची बातमी म्हणजे येणाऱ्या बारा तारखेला आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या आशीर्वादाने अनेक वर्षापासून म्हणजे अनेक दिवसापासून आपण ज्याची वाट पाहत होतो ते म्हणजे रेल्वे मेट्रो कोच कारखान्याचा शुभारंभ त्या ठिकाणी होणार आहे आणि कार्यक्रम हा सकाळी आठ वाजता असणार आहे बारा तारखेला त्याचं ठिकाण असणार आहे मेट्रो कोच कारखाना जिथे तिथंच कार्यक्रम होणार आहे आणि देशाचे लाडके पंतप्रधान त्या ठिकाणी लाईव्ह येणार आहेत